गाणं प्ले करा.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते, नारायणि नमोऽस्तु ते. ॐ शान्ति शान्ति शान्ति.
धन्यवाद. बक्षीस घेऊन जा, बक्षीस घेऊन जा. कियान शंभरे यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक. यानंतर 15 नंबरचा स्पर्धक start.
This is the tribute to Talaiva.
थोड़ा राउंड घुमा के.
के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. पूछो तो थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. और रजनी don't miss that chance. और रजनी don't miss that chance. Disco में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा. और रजनी don't miss that chance. और रजनी don't miss that chance. Night club में आया मैं तो मुझको.
दिलीप उमरे यांच्याकडून 200 रुपये, अमित तांबट यांच्याकडून 200 रुपये, कैलास कोठारकर यांच्याकडून 200 रुपये आणि पप्पू देसाई यांच्याकडून 100 रुपये. यानंतर स्पर्धक क्रमांक 14.
पुढच्या वर्षी मायड्या तू पण तयार राहा. शिव्या खायची आणि खाली उतरायची. त्यापेक्षा हा डान्स घेतला असता आपण. तू तुमच्या तोंडावरती काळी बिंदी. काळी बिंदी हे घ्यायचा होता डान्स. हा डान्स घेतला असता ना आपण.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आव्हा वाळवंटात.
तुझी सावली, गळा भेट खेळ्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला दिवसा. काळ घोषातून साध येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
वाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पावसी वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे दूषित गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 माऊली, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
धन्यवाद. यानंतर स्पर्धक क्रमांक 20 आणि 20 नंतर स्पर्धक क्रमांक 24.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पोटी आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक हच राज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अर काढीन पाय, ए काढीन पाय. तू राहला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, ये हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज. साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचा गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी. भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाच ओठी. रणरागिणी वाघिणी या मातीच्या कन्या. मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवमहाराज. श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या. हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या. मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. यानंतर स्पर्धक क्रमांक 24 आणि हा डान्स झाल्यानंतर परीक्षकांना विनंती करतो की कृपा करून आपण स्टेजवर या. प्ले करा.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगोरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी.
ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडेन मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यान मारला ग बटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना.
दिलीप अमरे यांच्याकडून 100 रुपये आणि आमच्या वाडीचे गावकर सुभाष चव्हाण यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. परीक्षकांना विनंती करतो आपण स्टेजवर या. प्रेक्षकांसाठी जे बक्षीस आहेत प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि 2 उत्तेजनार्थ हे बक्षीस संदेश जाधव स्वतः डिक्लेअर करतील. त्यांना विनंती करतोय की आपण ते डिक्लेअर करायचे आहेत.
सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद. श्री महापुरुष सेवा मंडळ वरचीपेठ राजापूर यांनी जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे आजचा, चांगल्या प्रकारे उत्कृष्ट ह्या मुलांनी डान्स केला आहे. लहान मुलं तर खूपच एन्जॉय करत होते. थोडंसं आम्हाला परीक्षण करताना थोडंसं आम्हाला त्रास झाला, पण दिले आम्ही मार्क. उत्तेजनार्थ काढायचे आहेत ना? उत्तेजनार्थ आम्ही 2 काढले आहेत. त्यामध्ये उत्तेजनार्थ नंबर आहे 10 नंबरचा उमा तांबडे, उमा तांबडे उत्तेजनार्थ. त्याच्यानंतर उत्तेजनार्थ पहिला 7 नंबर आरोही सप्रे. त्यानंतर तृतीय, द्वितीय आणि प्रथम हे मी जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी घोषित करावं. आरोही सप्रे.
22 नंबर तृतीय क्रमांक श्रद्धा माने. द्वितीय क्रमांक आहे माऊली सूद. 18 नंबर द्वितीय क्रमांक माऊली सूद आणि प्रथम क्रमांक दुर्वा सूद.